मास्टर्स मधील मैदानात आज फायनलला झालेले आपण टॉपची नंदी बघतोय असाच एक टॉपचा नंदी बघतो ज्याने पहिल्या सेमी सुट्टा निकाल घेतलाय शेट नाव काय आपलं या नंतर राजे हा कोणासोबत पळाला म्हणजे मुरूमचा सुंदर बरोबर पळाला आणि तेनशेट साकरियांचा मुरूमकरांचा सुंदर त्यासोबत पळाला आणि गाडी कोणी मारली अकुडावर आपसिनचा अकुडावर आपसिनकरांनी गाडी पळवली गाडी सुंदर अशी पळाली आणि सुट्टा निकल घेऊन फायनल साठी सज्ज आहे चला तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा धन्यवाद दुसरा एक सुट्टा निकल घेऊन पात्र आदित्य तर बरेच पदार्थ சரி <laughs> ட்ரா <laughs> फायनल साठी पात्र झालेले आपण टॉपचे नंदी वाहतोय असच एक सुट्टा निकाल घेऊन नंदी शेट तुमचं नाव सांगा की माझं नाव आपल्या नंदीच नंद्या नंद साहेबांचा नंद्या आज कोणासोबत पळाला दहगावच्या सोबत पळायला आणि आज सुट्ट्याने निकाल घेऊन फायनल साठी पात्र झाले तुम्हाला फायनल साठी खूप खूप शुभेच्छा धन्यवाद मित्रांनो दश मेहंद केसरी पाहिजे मुळशेखरांची आणच काळीच बे फायनल साठी पात्र झाले नंतर सोबत पळून सुट्टा निकाल आहे अमोल ड्रायव्हर यांनी गाडी चालवली बर फायनल साठी पात्र झाले नाही